नमस्कार, मी सुनीता Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत जवसाच्या अशा पौष्टिक अशा वड्या. केस गळतीवर, सांधेदुखीवर खूप अशा पौष्टिक अशा याचा खूप फायदा होतो. तर चला अशा पौष्टिक वड्या बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी मी जवस घेतलेले आहे एक डब्बा. तुम्ही डब्याचं माप ऐवजी एखादी वाटी किंवा ग्लासचं माप देखील घेऊ शकता. कोणताही एकच माप ठेवायचं. आता मी इथे एक डब्बा ठेवला, तशी तुम्ही वाटीत घेऊ शकता. तर त्याच डब्याने मी इथे पीठ घेतलेलं आहे, एक डब्बा पीठ घेतलेला आहे आणि तोच डब्याच्या मापाने गूळ घेतलेला आहे. गुळाचा किसून घेतलेला, बारीक करून घेतलेला आहे. थोडेसे मोठे मोठे खडे आहे, मऊ खडे आहे माझे ना, त्यामुळे मी डायरेक्ट खडे घेतलेले आहे. ते खडे आपोआप असे विरघळले, हाताने दाबले जातात. तर असा एक डब्बा घेतलेले आहे आणि आता चला व्हिडिओला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे आणि जी जवस घेतली होती ती स्वच्छ निवडून मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि खूप छान वास येतो, अशी तडतड उडायला लागली की समजायचं आपली जवस भाजून झालेली आहे आणि वास देखील खूप छान येतो आणि ती अशी फुलली जाते. तर आता ही जवस भाजलेली जवस आहे ना आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर आता इथे मी
जय श्रीराम.
गूळ देखील घेतलेला आहे, दाखवलं आहे तुम्हाला इथे. ज्या डब्याने आपण जवस घेतली त्या डब्याने गूळ आणि त्याच डब्याने गव्हाचं पीठ देखील घेतलेलं आहे आणि त्याच डब्याने मी पाऊण डब्बा असा तूप घेतलेला आहे. आणि अजिबात भांडे खराब व्हायचं टेन्शन नसतं. एक ज्याच कढईमध्ये आपण भाजतोय ना जवस त्याच कढईमध्ये सर्व आपल्याला करता येतं. आणि जेवढं आपण एक डब्बाभर गव्हाचं पीठ घेतलं तर ते सर्व यामध्ये कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि राहिलेलं तूप थोडं थोडं करून टाकायचं आहे यामध्ये. गव्हाचं पीठ भाजायला ना वेळ लागतो कमी गॅसवर आणि भाजायला जेव्हा लागतो ना तेव्हा खूप असा छान वास येतो असतो त्याचा. अशी गुलाबी कलर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि राहिलेलं सर्व तूप मी आता हे पीठ भाजण्यासाठी टाकून देणार आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त जर गॅस जर वाढवलं ना तर आपलं पीठ जास्त करपू शकतं खाली. आता राहिलेलं तूप देखील आता टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे, एका वेळेस नाही टाकायचं तूप. आणि या तुपामध्ये आपलं गव्हाचं पीठ खूप छान असं खरपूस भाजलं जातं.
आणि या वड्या बनवण्यासाठी ना तुम्ही ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता, खोबऱ्याचा वापर देखील करू शकता आणि डिंकाचा देखील वापर करू शकता. पण इथे मी केलेलं नाही आहे, मला नुसते जवसाचे आणि गव्हाच्या पिठाचे वड्या बनवायच्या होत्या ना, म्हणून मी फक्त एवढेच पदार्थ घेतलेले आहे. आता आपलं गव्हाचं पीठ असं छान असं भाजत आलेलं आहे. बघा कलर देखील चेंज झालेला आहे बघा त्याचा, असं थोडासा गुलाबी कलरवर आलेला आहे. आणि राहिलेलं थोडंसं तूप आहे ना ते देखील मी टाकून देणार आहे त्यामध्ये भाजण्यासाठी. अगदी कमी गॅसवर भाजायचं आहे. आणि जेव्हा पीठ आपलं भाजतं ना त्यावेळेस खूप छान असा सुगंध दरवळत असतो आणि असे पीठ फुगायला लागतं. राहिलेले तूप देखील ओतून घेतलेले आहे मी त्यामध्ये आणि चांगलं भाजून घेतलेलं आहे. अगदी कमी गॅस ठेवायचा आहे. आता आपलं पीठ आहे ना चांगलं गुलाबी रंगावर भाजलेलं आहे. आणि आता इकडे आपली जवस देखील अशी थंड झालेली आहे आणि ही जवस आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहे, एकदम बारीक. आणि जे पीठ होतं ना आपलं ते पीठ देखील त्याच्यावर वतून द्यायचे बारीक केलेल्या जवसावर. आणि ज्या कढईमध्ये आपण पीठ भाजलं होतं ना गव्हाचं त्याच कढईमध्ये मी पाववाटी म्हणजे पाव डब्बा पाणी टाकलेले. ज्या वाटीने आपण, ज्या डब्याने आपण गूळ जवस आणि पीठ घेतलं त्या डब्याने पाववाटी पाव डब्बा पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये गूळ टाकून दिलेला आहे आणि गूळ फक्त विरघळायचा आहे. आता आपला गूळ देखील विरघळत आलेला आहे आणि आता गॅस कमी करायचा आहे. फक्त आहे ना पाण्याला असे बुडबुडे येतील ना गुळाच्या पाण्याला, तोपर्यंत आपली गुळाला अशी 2 ते 3 मिनिटासाठी उकळी घ्यायची आहे. बघू शकता आता आपल्या पाण्याला इथे बुडबुडे यायला चालू झालेले आहे आणि एखादा मिनटं थांबूया. आणि म्हणजे पाणी नाही करायचं आपलं, थोडंसं चिकट करायचं आहे आपल्या गुळाचा पाक हा. बघू शकता असा थोडासा चिकट झालेला आहे ना. तर आता हा गरम गरम गुळाचा पाक आहे ना आपण जवस आणि पीठ जे ज्या भांड्यात काढलं होतं त्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. कोमट झाल्यानंतर आहे त्याच्या अशा वड्या थापून घ्यायच्या आहे. ताटाला काय करायचं, ताटाला तसं तूप लावायचं आहे आणि त्यावर हे मिश्रण जे आहे ना ते असं थापून घ्यायचं आहे उलटणीच्या साहाय्याने. कोमट असतानाच थापायचं आहे. आणि आता या भांड्यामध्ये ना हे मिश्रण जास्त झालेले ना त्यासाठी ना मी दुसऱ्या भांड्यामध्ये काही वड्या थापणार आहे आणि फक्त थोड्याशाच या भांड्यात थापणार आहे, उरलेले मी दुसऱ्या भांड्यात थापणार आहे. आणि असं पसरून घ्यायचं एकदम सपाट सपाट आणि वरचा लेयर असा दाबून घ्यायचा आहे, एकदम सपाट करायचा आहे उलटणीच्या साहाय्याने.
आणि याच्या अशा कोमट असतानाच अशा उलटणीच्या किंवा सुरीच्या साहाय्याने अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे आणि थंड झाल्यानंतर मग काढून घ्यायच्या आहे वड्या. बघू शकता आता आपलं हे ताट आहे ना, आता थोडं कोमट व्हायला ठेवून देऊया आणि त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहे. बघू शकता मी अशा उलटणीच्या साहाय्याने आणि वड्या एकदम छान अशा निघत आहे. आणि जर तुम्हाला कुरकुरीत वडी पाहिजे असेल ना, हे गुळाचं पाणी जे होतं ना ते थोडंसं आणखी थोडंसं घट्ट करायचं आहे, म्हणजे जास्त तारेचं पाक करायचं आहे किंवा थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आहे. आणि जे मिश्रण जे आहे ना गूळ टाकल्यानंतर थोडंसं नंतर गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे ते असं खरपूस होतं. तर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर आता मला मऊ वड्या पाहिजे ना, म्हणून मी हे काय गॅसवर परत मिक्स केल्यानंतर कढईमध्ये गरम केलेलं नाही आहे. बघू शकता अशा छान अशा वड्या तयार झालेल्या आहे आणि खूप अशा पौष्टिक वड्या असतात. सांधेदुखीवर, मणकेदुखीवर, केसगळतीवर खूप छान अशा याचा उपयोग होत असतो आणि खूप हेल्दी अशा असतात. तर या वड्या आपल्या घरी मुलांना सर्वांना खाऊ घाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा वड्या घरी नक्की बनवून बघा. कशा झाला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटू एका अशा पौष्टिक नवीन व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपली व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.